मुख्यमंत्री सहायता मदत निधीची मर्यादा वाढवा, सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी, दादासो गोरे यांची मंगेश चिवटे यांच्याकडे मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे योग्य रीतीने काम सुरू आहे. यामुळे अनेक गरजवंतांना जीवदान मिळालेलं आहे. परंतु आता रुग्णांच्या आर्थिक परिस्थिती पाहून मदत निधीमध्ये भरीव वाढ करावी, जेणेकरून गरजू गरीब रुग्णांना अधिकच दिलासा मिळेल, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी आणि दादा गोरे यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्याकडे केली आहे. मंगेश चिवटे शनिवारी कोल्हापूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांची भेट घेऊन विनंती केली.
ऐका ना, मी हातकणंगल्यात आलो एका छोट्या गावात आता. एक अ, आथाई हॉस्पिटलचं कोटेशन आहे अडीच लाखाचं की तीन लाखाचं, बायलॅटरल टोटल नी रिप्लेसमेंट आहे, चार लाखाचं कोटेशन आहे. कलगोंडा दादा अंकलीकर नाव आहे पेशंटचा. मी फोटो पाठवतो आता, कॉन्टॅक्ट नंबर पाठवतो पेशंटच्या नातेवाईकाचा. आपण याला सीएम रिलीफ फंडमधून पन्नास हजार रुपये पाठवू.
मुख्यमंत्री या संदर्भात सकारात्मक आहेत. शक्य तितक्या प्रमाणात अधिकचा निधी देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे मंगेश चिवटे यांनी यावेळी सांगितले. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे, मंगेश देवाळे, मिथुन जाधव, प्रताप माने, अशोक शिंदे, जावेद मुजावर, अजित कोळाज, सदाशिव मोरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.